कराड नगरपालिकेत शिवसेना आणि शरद पवार राष्ट्रवादी यांनी एकत्र येत भाजपाला आव्हान दिले आहे. या ठिकाणी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी जाहीर सभेत विरोधातील भाजप काँग्रेसच्या सर्व उमेदवारांचे डिपॉझिट जप्त करा असे आवाहन केले आहे. तर निवडणूक निशाणी नारळवरून चांगलीच टोलेबाजी केली.
शिवसेना आणि सगळे एकत्र आलेले आहेत आणि म्हणून हे सगळी एकत्र ताकद या समोरच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतो. आणि म्हणून राजेंद्र आपल्या एकतीस लोकांच्या टीमला घेऊन वाजत गाजत या नगर परिषदेमध्ये गेला पाहिजे, यासाठी मी तुम्हाला विनंती करायला आलो. कराडच्या कराड निशाणी पण चांगली घेतली तुम्ही, काय नारळ आणि छत्री, म्हणजे विरोधकांना करायला सरळ एकच पर्याय आहे नारळ. आणि म्हणून विरोधकांना करायला सरळ एकच पर्याय नारळ. आणि म्हणून आमचा हा नारळ विकासाचा आहे, प्रगतीचा आहे, समृद्धीचा आहे. ज्यांनी लावली कराडची वाट त्यांच्या हाती नारळ देऊन त्यांना दाखवू घरची वाट. नको ना का बस चौक दत्त चौकात तुमची काय मागणी आहे? शिवतीर्थ विकसित करायचं आहे, दिले का पैसे? ओके, झालेले आहेत. मग मी आता काय पाहिजे आणखी तुम्हाला ते सांगा. आणि म्हणून ऑलरेडी घेऊन आलाय बाबा राजेंद्र बाबा, सगळं वाचत नाही मी. किती पैसे आहेत हे सगळे? चाळीस कोटी आहेत, एकदम कमी आहेत, काय प्रॉब्लेम नाही. नगर विकासकडे भरपूर पैसे आहेत बाळासाहेब, आणि हा देणार आहे, हा घेणार नाही. हे देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि मग दोन्ही हाताने आतापर्यंत देत आलोय.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.